नमस्कार बालमित्रांनो, आज आपण माकडाची फजिती ही गोष्ट पाहणार आहोत आणि गोष्ट आवडल्यावर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. एका घराचे काम सुरू होते. घरावर लाकडी तुळया टाकायच्या होत्या. काम खूप मोठे असल्यामुळे मोकळ्या पटांगणात अनेक झाडे आणून टाकली होती. ही लाकडे तोडण्याचे काम अनेक सुतार करीत होते. हे सुतार रोज सकाळी यायचे आणि संध्याकाळ होईपर्यंत काम करायचे. या सुतारांना जेवणासाठी मधली सुट्टी मिळायची. जेवणासाठी जाताना अनेक सुतारांच्या हातातील काम अर्धवट राहायचे. त्यावेळी काही सुतार फोडलेल्या लाकडांत एक खुंटी ठोकायचे. जेवण करून परत आले की ही खुंटी काढून आपलं काम सुरू करायचे. या मैदानाजवळच एक मोठे चिंचेचे झाड होते. या झाडावर एक वानर राहायचे. या वानराला गावातच भरपूर प्रमाणात खायला मिळायचे. त्यामुळे ते इकडे तिकडे जात नसे. भरलेल्या पोटाने चिंचेच्या झाडावर बसून लाकडे फोडणाऱ्या सुतारांचे काम पाहत असायचे. हे सुतार लोक काय काम करतात हे काही त्याला कळत नसायचे. आपणही ते काम करून पाहावे असे त्याला वाटायचे. सुतारांचे काम जवळून पाहण्यासाठी ते एक दोन वेळा मैदानात गेले. सुतारांनी दगड मारून त्याला हाकलून दिले. वानर निराश झाले. तिथे सुतार असताना आपल्याला त्यांचे काम पाहता येणार नाही हे त्याला कळाले. सुतार नसताना आपण तिथे जायला हवे असा त्याने विचार केला. सुतार जाण्याची वाट पाहत वानर झाडावर बसून राहिले. रोजच्याप्रमाणे दुपारच्या जेवणाची वेळ होताच सुतार गावात निघून गेले. सुतार दूर गेल्याची खात्री होताच वानर खाली उतरले. सुतारांनी केलेले काम पाहत इकडे तिकडे उड्या मारू लागले. उड्या मारता मारता त्याला एक खुंटी दिसली. एका सुताराने आपल्या हातातली काम अर्धवट राहिले म्हणून कापलेल्या लाकडात लाकडाची एक खुंटी ठोकली होती. ही खुंटी पाहून वानराला मजा वाटली. ते त्या लाकडावर बसून त्या खुंटीशी खेळू लागले. खेळता खेळता आपल्या हाताने खुंटी हलवू लागले. हलता हलता खुंटी वर येत होती. ते पाहून त्याला मजा वाटत होती. वानर ती खुंटी वर ओढायला लागले. ओढता ओढता वानराने खुंटी एकदम वर काढली आणि वानर जोरात किंचाळले. अर्धवट कापलेल्या लाकडात खुंटीच्या जागी आता त्याची शेपटी अडकली होती. हसत खेळत खुंटी वर काढणाऱ्या वानराला आता आपली शेपटी कशी काढावी ते कळेना. ते इकडून तिकडे हलायला लागले तशी त्याची शेपटी अधिकच अडकायला लागली. शेपटी अडकल्यामुळे त्याला वेदना व्हायला लागल्या. ते जोरजोरात ओरडायला लागले. जेवण संपल्यानंतर सुतार परत आले. माकडाचा आरडा ओरडा पाहून ते त्याच्याजवळ आले. माकडाने काय प्रताप केला हे त्यांना कळले.
या आगाऊपणाबद्दल सुतारांनी आधी माकडाला भरपूर चोप दिला आणि नंतर त्याची अडकलेली शेपटी काढली. सुटका होताच वानर एका उडीत चिंचेच्या झाडावर जाऊन बसले. तात्पर्य, माहीत नसलेल्या बाबतीत लक्ष घालण्याचा प्रयत्न केला तर नसत्या संकटात सापडण्याची शक्यता असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.